नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. तर हा व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण मोठा होत असला तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती मी स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, आजची मोठी खुशखबर, आठवा वेतन आयोग अपडेट, कर्मचाऱ्यांचे पगार दुप्पट. आताच्या घडीची बातमी, दिनांक 4 नोव्हेंबर 2005. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आज आपण आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात नवीन अपडेट जाणून घेणार आहोत. आठव्या वेतन आयोगाबद्दल ताज्या अपडेट बद्दल सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेली प्रतीक्षा आता संपली असून केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वाचे अपडेट आणि हालचाली दिसू लागले आहे. यामध्ये टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे आयोगाने कोणते मुद्दे तपासायचे, कोणते आकडे तपासायचे, कोणत्या घटकाचा अभ्यास करायचा याला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे आता पुढील काळात आयोगाकडून कामकाज अधिक वेगाने सुरू होणार आहे. चला तर पाहूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, सातव्या वेतन आयोग लागू होऊन अनेक वर्ष झाली आहे आणि या काळात महागाईने मोठी उडी घेतली आहे. जीवनावश्यक वस्तूचे दर वाढले आहेत, घर भाडे वाढले आहेत, कर्जाचे हप्ते वाढले आहे आणि त्यांचा सर्वाधिक परिणाम पगारधारक वर्गावर झाला आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोग ही कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपेक्षा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत फिटमेंट फॅक्टर किती वाढणार, बेसिक पगार किती वाढू शकेल, डीए 60% जाईल का, डीए बेसिक पगारात विलीन होईल का आणि शेवटी नवीन पगारमान कधी लागू होणार याबाबत संपूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा. तर चला सुरुवात करूया चर्चेल्या मुद्द्यातला महत्त्वाचा मुद्दा डिअरनेस अलाउन्स म्हणजे महागाई भत्ता. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए जवळपास 58% झाला आहे आणि पुढील काही काळात वाढीने 60% जाण्याची शक्यता आहे. अनेक माध्यमातून चर्चा केली होती की 60% झाल्यानंतर डीए पगारात विलीन केला जाईल, पण सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले नाही. सध्या अशा कोणत्याही विलीनीकरणाचा अधिकृत निर्णय नाही. अफवा जास्त, खात्रीशीर घोषणा नाहीत. म्हणजे डीए वाढणार वाढत राहणार, पण विलिनीकरणाबाबत अजून थांबावे लागेल. आता बोलूया फिटमेंट फॅक्टर बद्दल. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर 2.57 होता आणि त्यावेळी मोठी वेतन वाढ मिळाली होती. माहिती अशी आहे की समोर येत आहे आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर 2.5 ते 2.86च्या दरम्यान असू शकतो. जर सरकारने 2.86 फिटमेंट फॅक्टर लागू केला तर कर्मचाऱ्याच्या पगारात किमान 30 ते 35% पर्यंत वाढ होईल. समजा तुमचा बेसिक 25,000 असेल तर 2.86 हा फिटमेंट फॅक्टर असेल तर 71,500 पर्यंत जाऊ शकतो. DA, HRA आणि इतर भत्ते जोडले जाऊ शकतात आणि जोडतात आणि एकंदरीत पगार मोठी उडी घेईल आणि एकंदरीत पगारात बंपर वाढ होईल. आता पेन्शनधारकाचा मुद्दा समोर येत आहे. पेन्शनधारकासाठी DA आणि DR वाढ ही जीवन रेषा असते, रेखा असते. त्यासाठी पेन्शनधारकांसाठी DA वाढतच राहणार आहेत आणि फिटमेंट फॅक्टर बदलल्यामुळे पेन्शनची जी बेस म्हणजेच मूलभूत रकमेमध्ये वाढ होणार आहे. उदाहरणार्थ 25,000 पेन्शन असल्यास नवीन फिटमेंट फॅक्टरनुसार रक्कम ही 50,000 पर्यंत जाऊन पोहोचू शकते. अर्थात अंतिम आकडे सरकार जाहीर करेल तेव्हाच निश्चित होईल, मात्र अपेक्षा मात्र मोठ्या आहेत आणि म्हणूनच आजचा मुख्य प्रश्न आहे, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? अपेक्षेनुसार आयोगाला संपूर्ण अहवाल तयार करण्यासाठी 18 महिने लागतात, त्यामुळे हा अहवाल 2025 मध्ये येईल आणि नवीन पगारमान लागू होण्याची शक्यता 1 जानेवारी 2026 पासून आहे. म्हणून अजूनही काही महिने संयम ठेवावा लागणार आहे. सरकारचा खर्च या निर्णयाशी जोडलेला आहे. लाखो किंवा lakhs of employment plus pensioners मिळून सरकारचे मोठे आर्थिक दडपण येते. त्यामुळे सरकार प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक पावलं उचलीत आहे. अर्थव्यवस्थेचा भार, महागाई भत्ता, कर रचना, आर्थिक विकास दर हे सर्व घटक अंतिम निर्णयाला आकार देतील. मित्रांनो, खूप चॅनल आणि सोशल मीडियावर अशा अफवा येतात की उद्या लागू होणार, परवा नोटिफिकेशन, DA एकदम विलिनीकरण, पगार दुप्पट वगैरे. फक्त अधिकृत माहिती आणि विश्वसनीय स्रोतावर विश्वास ठेवूया. इफेक्टिव्ह बदल झाले आहेत आणि TOR मंजूर झाला आहे, अभ्यास सुरू झाला आहे, DA वाढीचा क्रम सुरू झाला आहे. म्हणजे तीन मुद्दे आता सध्या सुरू आहे. अधिकृत एफेक्टिव्ह झाला आहे, परिणामकारक झाला आहे, टर्म्स ऑफ रेफरन्स मंजूर झाला आहे, अभ्यास सुरू केला आहे, डीए वाढीचा क्रम सुरू आहे. शेवटी कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकांनी हे लक्षात ठेवा की काळ बदललेला आहे. वेतन आयोग हा मोठा आर्थिक ताळेबंद असतो. पुढील काही महिन्यात मोठा आर्थिक ताळेबंद येईल आणि पुढील महिन्यात अधिकृत आकडे आणि प्रस्ताव बाहेर येईल, तेव्हा आपल्याला वास्तविक माहिती ठेवावी लागेल आणि म्हणूनच तेव्हा आपल्याला अपेक्षा वास्तविक ठेवा, संयम ठेवा आणि या चॅनलवर आम्ही तुम्हाला अगदी विश्वसनीय सूत्राद्वारे अधिकृत अपडेट देत राहणार आहोत. आणि म्हणून सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक कुटुंबे आणि तुमच्यासाठी ही फार महत्त्वाची बातमी आहे. तुमचे प्रश्न असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नवनवीन अपडेट प्राप्त करा. पुढील अपडेटसह मी लवकरच परत भेटेन. धन्यवाद. Thank you very much.